कोथळी येथे कृष्णा नदी पात्रात आढळला अनोळखी महिलेचा मृतदेह. कोथळी, तालुका शिरोळ येथे कृष्णा नदी पात्रात अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला असून याबाबत जयसिंगपूर पोलिसांमध्ये कोथळीचे पोलीस पाटील किरण ज्ञानदेव खंडागळे यांनी वर्दी दिली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की, कोथळी गावाच्या हद्दीत कुबेर बाळू नांद्रे यांचे मळीलगत कृष्णा नदी पात्रात एक 45 वर्षीय अनोळखी स्त्री जातीच्या प्रेत तरंगताना आढळून आले. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Ajit Patil, police head constable Prabhavat Sawant, beat अंमलदार विलास निकम, महिला पोलीस कॉन्स्टेबल सौ खंडागळे यांच्यासह होमगार्ड यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. पाण्यातील मृतदेह बाहेर काढून पंचनामा करण्यात आला. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने नदीकिनारी अंत्यसंस्कार करण्यात आले. स्वप्नील नरोटे यांनी सदर बेवारस मृतदेहाचे शवविच्छेदन केले. पुढील तपास पोलीस नाईक विलास निकम करीत आहेत. तर मिळून आलेल्या मृतदेहाची ओळख पटलेली नसल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. नव महाराष्ट्रासाठी ओंकार पिसाळ.